बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्यानंतर संपूर्ण देश हादरलाय. बदलापूरमध्ये एक चार वर्षाची मुलगी तर एक सहा वर्षांची मुलगी अशा दोन्ही अल्पवयीन मुलींवर जे आहेत ते अत्याचार झाले आणि त्यानंतर आता अनेक प्रकरणं जी आहेत ती अशाच प्रकारची समोर येताना पाहायला मिळत आहेत. पंधरा ऑगस्ट रोजी झालेली एक अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची जी घटना आहे ती समर्थ पोलीस स्टेशनमधून उघडकीस आली होती. त्यानंतर आता आणखी एक घटना जी आहे ती देखील समर्थ पोलीस स्टेशनच्याच हद्दीत घडल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. खरं तर समर्थ पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाले तर तिच्याच म- मैत्रिणीने तिला एका मित्राच्या घरी घेऊन गेली आणि त्यानंतर तिच्यावर तिच्या मित्राने अत्याचार केलेत. यामध्ये नुसते अत्याचारच केले नाही आहेत तर या अत्याचारांनंतर त्या, त्या मित्राच्या मित्राने तिचे व्हिडिओज आणि फोटोज जे आहेत ते देखील काढलेले आहेत. यानंतर आता समर्थ पोलीस स्टेशनमध्ये खरं तर दोन मुलांना जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ही घटना जी आहे ती एप्रिल महिन्याच्या सुमारास खरं तर घडली आहे आणि त्यानंतर मुलीमध्ये काही बदल जे आहेत ते जाणवत होते आणि त्यामुळेच शारीरिक असतील बदल काही जाणवत होते आणि त्यामुळेच या मुलीला जे आहे ते होणारे त्रास पाहून मग तिच्या आई-वडिलांनी जे आहे ती या समर्थ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार जी आहे ती दाखल केलेली आहे आणि त्यानंतर आता समर्थ पोलिसांकडून यामध्ये दोन मुलांना जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर दोन मुलांचा खरं तर ते तपास करत आहेत. यामधले सर्व आरोपी जे आहेत तर ते अल्पवयीन आहेत आणि मुलगी जी आहे ती देखील तेरा वर्षांची आहे. त्यामुळे नेमकं आता यामध्ये पुढे काय होत आहे हे आणखी दोन मुलं जी आहेत ती मिळून येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून मोना एनपुरे, Civic Mirror.